madha loksabha मतदारसंघातील करमाळा या गावामध्ये आपण आलेलो आहोत. नाव काय आपलं?
माझं नाव संदीप विश्वनाथ काळे, वडगाव दक्षिण.
एकूण तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे लोकसभेसाठी?
एकूण लोकसभेची परिस्थिती निंबाळकर साहेबांच्या बाजूने जमेची परिस्थिती आहे आणि चांगली परिस्थिती आहे.
बरं.
आणि कारण का तर खासदार साहेबांनी रस्त्याचे बरेच प्रमाणात कामं केलेले आहेत आणि रेटेवाडीचा जो प्रकल्प आहे तो मार्गी लागण्याच्या जवळजवळ 100% मार्गी लागण्याच्या परिस्थिती आहे. राहिला विषय मांगी तलावाचा, तर मांगी तलावाच्या व्यासकस कंपनीला त्याचा फेर जल नियोजनाचा सर्वे दिलेला आहे. हे लोकसभा झाल्यानंतर 100% तो मांगी तलावाचा प्रश्न मार्गी लागेल. त्यामुळे इथे काय माहिती आहे का, खासदार साहेबाला बऱ्यापैकी म्हणजे 70% मतदान होईल.
बरं, आता यामध्ये कोणकोणते नेते वगैरे याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत?
ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे गणेश चिवटे असतील, परत शहर अध्यक्ष जगदीश अग्रवाल असतील, रामभाऊ ढाणे असतील, हे BJPचे सक्रिय नेते राजकारणात आहे, म्हणजे प्रचारात आहे.
एकनाथ शिंदे गटाचे कोण काय?
एकनाथ शिंदे गटाचे महेश चिवटे आहेत आणि सावंत बंधू आहेत, म्हणजे तानाजी सावंत सर असतील, शिवाजी सावंत सर असतील, हे पण म्हणजे प्रचार करतात, फिरतात, गाव दौरे घेतात.
बरं बरं. संजय मामांचे कार्यकर्ते कोण?
संजय मामाचे कार्यकर्ते पण आहेत. संजय मामाचे कार्यकर्ते बऱ्यापैकी फिरतात. संजय मामाने एक गावभेट दौरा बऱ्यापैकी चालू आहे त्यांचा बी.
एकूण प्रचारामध्ये आघाडी आहे?
प्रचारामध्ये पहिल्यापासूनच आघाडी आहे, म्हणजे ज्या
कोण आता जास्त प्रचारामध्ये जास्त आघाडी कोण आहे?
प्रचारामध्ये खासदार साहेबाचीच आघाडी आहे. कारण पहिल्यांदा तिकीट म्हणजे जवळजवळ पहिल्यांदा उमेदवारी त्यांना जाहीर झाली ना BJP कडून.
बरं. म्हणजे आता विरोधी गटाचे जे आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे उमेदवार आहेत, त्यांना कसं काय प्रतिसाद आहे?
हो, त्यांना आता काय माहिती आहे का, ज्यावेळेस देशाचे नेते म्हणून जे संबोधित होते शरदचंद्र पवार साहेब, एकदा ह्या मतदारसंघात निवडून गेले परत आलेच नाही. मध्यंतरी विजयदादा निवडून आले ते पण म्हणजे काम म्हणजे विकासच नाही त्यांचा काय हो.
मग शरदचंद्र पवार साहेबांनी इकडे काय कामं केली का माढ्यात निवडून आल्यावर?
नाही नाही, एकदा निवडून गेल्यापासून परत एक सुद्धा काम दा दा म्हणजे केलं नाही शरद पवार साहेबांनी.
मग पाण्याची काय कामं?
पाण्याचं सुद्धा नाही एक सुद्धा काम.
बरं, पवार साहेब लोकसभेला निवडून आल्यानंतर
लोकसभेला सुद्धा काय सुद्धा काम नाही. एकदा निवडून गेले की परत दुसऱ्या लोकसभेला चालतंय.
विजयदादांनी काय कामं केली का?
विजयदादांनी काय काम नाहीत केले.
बरं, मग विजयदादा इथं लोकसभेला प्रतिनिधी होते ना?
हा, लोकसभेला होते ना, पवार साहेबांनंतर तेच प्रतिनिधी होते, पण काही कामं नाहीत ना झाली.
बरं बरं, त्यामुळे मागच्या वेळेला यांना ranjeet singh naik nimbalkar लोकांनी निवडून दिलं होतं.
हो हो, त्यांनी कामं नसल्यामुळे तर रणजितदादा निवडून आले ना.
बरं, मग आता ह्या वेळेला दुसऱ्यांदा पण निवडून
ह्या वेळेस 100% ranjeet singh naik nimbalkarनी भरपूर प्रमाणात कामं केले आहेत. पाण्याचा प्रश्न असू द्या, विजेचा प्रश्न असू द्या, रस्त्याचा प्रश्न असू द्या, 100% मार्गी लागलेत सगळे.
खासदार साहेब भेटतात का लोकांना?
हो, खासदार साहेब महिन्यातनं एक दोन ते तीन चक्कर करमाळा मतदारसंघात असतात.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
बाबा, नाव काय आपलं?
दत्तू निवृत्ती काळे, पिंपळवाडी.
गाव कुठलं?
पिंपळवाडी.
पिंपळवाडी.
हा.
सध्या इकडे लोकसभेचं निवडणूक आहे.
हा.
पण काय कल इकडे, कसं काय वारं कसं आहे?
वारं काय, हे आपलं कंबळच चालतंय.
बरं, काय कमळाचे खासदार कोण आहेत आता?
हा.
कमळाचे उमेदवार कोण आहेत?
का निंबाळकर.
निंबाळकर साहेब आहेत.
हा.
बरं, मग तुमचं गावात किती टक्के कमळ चालेल?
आता काय बस सांगता येत नाही, पण चालेल जास्त म्हणजे का पेन्सिल खातोय आपण मोदीजी म्हणलं त्यांनाच मग.
पेन्शन मिळते का तुम्हाला?
हा, मिळते.
किती मिळते?
2000 आपले.
मग आता या वेळेला मतदान कुणाला करणार तुम्ही?
त्यांनाच करणार.
modi सरकारला? हे modi सरकार पुन्हा एकदा पंतप्रधान व्हावं असं तुम्हाला वाटतंय का?
हा, वाटतंय. मग आता त्याचं काय उद्याचं.
होय की, पण व्हावं वाटतंय.
हा हा.
चालतंय, ओके, धन्यवाद.
हा.
बाबा, नाव काय आपलं?
पवार.
सगळं नाव?
श्रीरंग मारुती पवार.
गाव कुठलं?
पिंपवाडी.
पिंपळवाडी.
हां.
बरं, मग आता सध्या इकडं वातावरण कसं आहे, कुणाला चांगलं वातावरण आहे?
काय आम्हाला त्यातलं कळत नाही साहेब.
बरं.
काहीच कळत नाही.
बरं, पेन्शन वगैरे मिळते का मोदींची तुम्हाला?
आम्हाला मिळते आम्हाला.
कुठल्या सरकारची पेन्शन मिळते तुम्हाला?
काय कुठलं सरकार आणि कुठलं ते आम्हाला नाही एवढं काय माहिती.
पेन्शन तर मिळते का?
मिळतात पैसे.
किती मिळते ते?
काय महिन्याला 4 महिन्याला 2000 मिळतात.
बरं.
आणि आता पेन्शन आता ते ही आलं आहे 6000 आलं आहे आज नोंद.
शेतकऱ्याच्या खात्यावर कि शेताचं आले का?
हा, ते शेताचं आलं आहे. हा, आज.
बरं, म्हणजे modi सरकारच्या काळात तुम्हाला पेन्शन सुरू झाले, शेतीचे पैसे येतात.
पण ते अजून. हा.
मग आता पुन्हा तुम्हाला मोदीलाच मतं देऊ वाटतात की नाही वाटते ते?
वाटतं.
वाटते ना?
हा.
ओके, चला.
चला.